होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्या विन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, श्रावण महिना अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये तुम्ही कोणतीही पूजा करा, व्रत वैकल्य करा, कोणताही जप तप करा, याचं फळ तुम्हाला 1% नाही तर 1000% भेटत असतं. असंच श्रावण महिन्यातले अगदी काही दिवस राहिले आहे. मग या दिवसामध्ये आपल्याला अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. अहो मंडळी, सेवा अगदी साधी आणि सोपी आहे. कशी करायची ते जाणून घेऊ. बघा मंडळी, जीवनात अनेक सुख आहेत, दुःख आहेत, अनेक संकट आहेत. आपण अनेक उपाय करतो, पण हे उपाय करून आपल्याला निश्चित फरक पडतो का? नाही. असंच आपण अगदी दुःखात असू द्या, सुखात असू द्या, आपण न चुकता आपले श्री स्वामी समर्थ माऊली यांचं नामस्मरण करत असतो. अहो मंडळी, मग या शेवटच्या श्रावणी गुरुवारी आपल्याला अतिशय साधी आणि अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. अगदी ही सेवा तुम्ही 1 दिवस, 3 दिवस, 7 दिवस तुम्हाला जसंही शक्य असेल तशी करायची आहे. सेवा अगदी साधी सोपी आहे, पण कशी करायची आपण ते जाणून घेऊ. पण अगदी हात जोडून सांगते, कळकळीने सांगते, ही सेवा जर तुम्ही केली तर तुमची कोणतीही इच्छा असू द्या, याचा अनुभव तुम्हाला 1% नाही तर 100% येणार आहे. अतिशय प्रभावशाली आणि अतिशय अनुभवशाली ही सेवा आहे. सेवा अगदी साधी सोपी आहे, कशी करायची ते जाणून घेऊ. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हा व्हिडिओ मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, आपण अनेक व्रत वैकल्य जप तप करत असतो. जीवनात अनेक सुख असतात, दुःख असतात, अनेक कष्ट असतात. आता अनेकांना सुख असतं पण काही ना काही प्रॉब्लेम, टेन्शन असतात. आता अनेकांना दुःख असतात, ते सुखाच्या मागे धावत असतात. मग आता सुखाच्या मागे धावणारे किंवा दुःख असणारे ते सुखाच्या मागं, अनेकांना वाटतं की मी सुखात असावं. ज्यांना दुःख असतात ते दुःख दूर करण्यासाठी अनेक पूजा अर्चा जप तप करत असतात. अहो मंडळी, स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रभावी, अतिशय आवडणारी, अतिउच्च कोटीची सेवा म्हणजे तारक मंत्र. मग तारक मंत्राचं तुम्ही जर अनुष्ठान केलं तर अनेकांना याचा अनुभव आला आहे. अतिशय अनुभव सिद्धी ही जी सेवा आहे यांचा अनेकांना फरक पडला आहे. मग या श्रावण महिना अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यात तुम्ही जर ही अतिशय साधी आणि सोपी सेवा केली तर नक्कीच श्री स्वामी समर्थ महाराज तुमची कोणतीही इच्छा असू द्या ती अगदी 100% पूर्ण करणार आहेत. मग आता एक दिवशी अनुष्ठान आपल्याला करायचं आहे, म्हणजे येत्या शेवटच्या श्रावणी गुरुवारी आपल्याला ही एक दिवसाची सेवा करायची आहे. सेवा अगदी साधी सोपी आहे, पण सेवा करणार आहात मग नियम आहेत का? तर हो, नियम आले. नियम अगदी साधे सोपे आहेत. कोणते ते जाणून घेऊ. बघा मंडळी, आता आपल्याला एक दिवशी तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. आता हे अनुष्ठान तुम्ही अगदी सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते रात्री 12 पर्यंत केव्हाही करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा करा, काही हरकत नाही. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, घर अगदी स्वच्छ करायचं आहे, आपलं जे अंगण आहे ते झाडून घ्यायचं आहे, छोटीशी सुंदरशी रांगोळी काढायची आहे. आपला जो उंबरठा आहे तो सुद्धा या दिवशी हळदीचं लेपन करायचं आहे, कारण शेवटचा श्रावणी गुरुवार आणि यासोबत गुरुवार आहे आणि यासोबत तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची अतिशय प्रिय अशी सेवा करणार आहात. मग या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर हळदीचं लेपन उंबरठ्याला करायचं आहे. यानंतर तुमची जी देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. शक्य असेल तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाचे वस्त्र असेल नक्की परिधान करा. तुमची पूजा झाल्यानंतर तुम्हाला वेळ असेल तेव्हा करू शकतात. अगदी सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हाही वेळ असेल तेव्हा तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर तुम्हाला तामणात मूर्ती ठेवायची आहे आणि या दिवशी म्हणजे गुरुवारी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करणं अवघड आहे का? नाही. मूर्ती तामणात ठेवायची आहे. मूर्ती तामणात ठेवल्यानंतर शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. मग अभिषेक करताना तुम्ही पवमान सूक्त, अथर्वशीर्ष, श्री सूक्त, पुरुष सूक्त लावू शकता. येत नसेल युट्यूबला लावा. त्यासोबतच नित्यसेवेचं पुस्तक असेल त्यात सुद्धा आहे. काहीच येत नसेल तर अगदी तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करू शकतात. त्यानंतर तुमच्याकडे पंचामृत अवेलेबल असेल किंवा दूध असेल तर त्यांनी सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला एकदा शुद्ध जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे त्याला पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर महाराजांना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे, असेल तर अवश्य हिना अत्तर लावा. पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करा. शक्य झाल्यास पिवळ्या रंगाची मिठाई असेल ती सुद्धा अर्पण करू शकतात. यानंतर तुम्हाला जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते करायचं आहे. मग तारक मंत्राचं जे अनुष्ठान आहे ते किती वेळेस करायचं? तर आपल्याला न चुकता एका जागेवर बसून अगदी एक मांडी 21 वेळा तारक मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजे तारक मंत्र जो आहे अगदी पहिल्या ओळीपासून शेवटच्या ओळीपर्यंत म्हणायचा आहे. मग आता कसं करायचं? तर आपल्याकडं स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल, पाटावर एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावर पिवळ्या रंगाचा किंवा लाल रंगाचा कपडा टाकायचा आहे. त्यानंतर महाराजांचा फोटो असेल त्यावर ठेवायचा आहे, मूर्ती असेल त्यावर ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला फोटो असेल स्वच्छ गुलाबजल टाकून स्वच्छ फोटो पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर महाराजांच्या फोटोला आपल्याला गंध अक्षता लावायची आहे. त्यानंतर महाराजांना फूल अर्पण करायचं आहे. पिवळ्या रंगाचा हार अर्पण शक्य असल्यास तुम्ही हार अर्पण करू शकता, पिवळ्या रंगाचा हार अर्पण करू शकता. त्यानंतर पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करू शकतात. आपल्याला महाराजांच्या फोटोच्या समोर किंवा फोटो नसेल, मूर्ती नसेल तर देवघराच्या समोर आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे. आपण स्नान केलं असेल किंवा बाहेर जाऊन आला असेल तर हातपाय धुवा किंवा कामाच्या ठिकाणी गेला असेल तर स्वच्छ आंघोळ करा आणि त्यानंतर तुम्हाला अनुष्ठानाला बसायचं आहे. अनुष्ठानाला बसताना आपल्याला सर्व साहित्य घेऊन बसायचं आहे. म्हणजे आपल्याला एक तांब्याचा ग्लास ग्लास घ्यायचा आहे. त्यामध्ये जितकं तुम्ही तीर्थ कोणाला देणार असाल, कुणासाठी करत असाल तर तितकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर एक अगरबत्ती घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या तेलाचा दिवा आपल्या देवघरात चालू असणार आहे, त्यात तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आता एक तामण घ्यायचं आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे, एक फूल घ्यायचं आहे. आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प का करावा, तर तुम्ही एक दिवशीय तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहात आणि ते सुद्धा एक मांडी म्हणजे पूर्ण 21 वेळा तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहात. कोणतीही सेवा करा, तुम्ही जर संकल्पयुक्त केली तर 100% नाही तर 1000% तुमची जी इच्छा आहे ती शीघ्रात शीघ्र पूर्ण होत असते. मग ही तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करणार आहात, मग महाराज तुमची कोणतीही इच्छा असू द्या ती अगदी लवकरात लवकर पूर्ण करणार आहात. मग तुम्हाला हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी घेतल्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला अक्षदा, हळद, कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर एक फूल टाकायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. आता मी तृप्ती, माझी ही ही इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराज मी आजच्या दिवशी वार गुरुवार या श्रावण महिन्यातल्या गुरुवारी मी तुमची तारक मंत्राची 21 जे अनुष्ठान आहे ते पूर्ण करणार आहे. तुम्ही माझी ही ही इच्छा आहे ती पूर्ण करावी असं म्हणून तुम्हाला तामणात पाणी सोडून द्यायचं आहे. परत एकदा हातात पाणी घ्यायचं आहे, परत तामणात सोडून द्यायचं आहे. तामण जे आहे ते साईडला ठेवून द्यायचं आहे. महाराजांना फुलं, धूप, दीप, नैवेद्य दाखवायचं आहे. महाराजांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला तांब्याचा, मी आधीच सांगितलं, तांब्याचा ग्लास लागणार आहे. तांब्याची किंवा पितळाची प्लेट घ्यायची आहे, नसेल तर तुम्ही स्टीलची घेऊ शकता, काही हरकत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही ही सेवा कशासाठी करत आहात? मी तुम्हाला आधीच सांगितलं, तुम्ही संकल्पामध्ये सांगितलं असेल, पतीला व्यसन आहे, एखाद्या बाईच्या मागं लागला असेल, मुलगा ऐकत नाही, मुलाचं लग्नाचं वय झालं, मुलीच्या लग्नाचं वय झालं, किंवा मुलगा खूप शिकला, करिअरमध्ये अनेक समस्या येतात, किंवा पतीच्या भरतीसाठी किंवा पतीला दुसऱ्या ठिकाणी जॉब लागण्यासाठी, किंवा तुमची काही एखादी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी. आता अनेक इच्छा, अनेक समस्या, अनेक दुःख असतात. तुमची जी ही इच्छा आहे ती तुम्हाला मनोमन सांगायची आहे, महाराजांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला पितळाची किंवा तांब्याची प्लेट ठेवायची आहे. त्यावरून तुमचा जो तांब्या किंवा ग्लास घेतला आहे तो ग्लास ठेवायचा आहे आणि त्यावरून तुमचा उजवा हात ठेवायचा आहे. जी अगरबत्ती आहे ती लावून घ्यायची आहे. अगरबत्ती लावताना त्याची जी रक्षा आहे किंवा विभूती आहे ती एखाद्या प्लेटमध्ये पडेल याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. ती का मी ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यानंतर तुमचा उजवा हात घ्यायचा आहे. उजवा हात तुम्हाला त्या जो ग्लास घेतला होता त्या ग्लासवर ठेवायचा आहे आणि ग्लासवर ठेवल्यानंतर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. मग श्री स्वामी समर्थ महाराज, मी तुमचा जो तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ती सुरू करणार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. शक्य झाल्यास तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही अगदी एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता. तुम्हाला जसा वेळ असेल तसं तुम्ही करावं.
त्यानंतर तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे आणि उजवा हात ठेवल्यानंतर स्वामी समर्थ तारक मंत्र निशंक हो निर्भय हो मनारे. अगदी आपल्याला श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र जो आहे तिथून पहिल्या लाईनपासून तर शेवटच्या लाईनपर्यंत म्हणायचा आहे. अगदी सावकाश म्हणा, हळू म्हणा, स्पष्ट उच्चार म्हणा, मोठ्याने पळपळत धावपळत म्हणू नका. समर्थांचा तारक मंत्र जो आहे तो आपल्याला म्हणताना हलायचं नाही, डुलायचं नाही. अगदी सावकाश आपला जो तारक मंत्र आहे तो म्हणायचा आहे. अगदी आपल्याला ऐकू येईल एवढाच सुद्धा चालणार आहे. आता श्री स्वामी समर्थ महाराजांचा तुम्ही तारक मंत्राचा एक दिवसीय 21 वेळा अनुष्ठान करणार आहात. मग नियम काय? नियम अगदी साधे आणि सोपे. या दिवशी तुम्हाला चुकूनही मांसाहार करायचा नाही. या दिवशी तुम्हाला चुकूनही मद्यपान करायचं नाही. या दिवशी चुकूनही तुम्हाला तामसी अन्न म्हणजे कांदा, लसूण, मसाल्याचे पदार्थ जे आहेत ते चुकूनही खायचं नाही. उपवास करायचा का? नाही. तुम्ही सेवा करायपर्यंत उपवास केला तर चालेल, नाही नसेल शक्य होत तर अगदी तामसं अन्न, नॉनव्हेज जे आहे ते खाऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं, पर अन्न खाऊ नका. सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हाही वेळ भेटेल तेव्हा तुम्ही 21 वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहात. आणि अनुष्ठान केल्यानंतर मैत्रिणी सांगितले की आज गुरुवार आहे, माझ्याकडे पार्टी आहे किंवा जेवण आहे, ये. आपण लगेच पूजा करतो, घरी स्वयंपाकाचा कंटाळा करतो किंवा मैत्रीण आहे तिला राग येईल हा विचार करून आपण आपल्या मैत्रिणीकडे जातो आणि मैत्रिणी तुम्ही ही सेवा केली आणि तुम्ही ही सेवा केल्यानंतर तिच्या घरी जेवायला गेला, मग तुम्ही पूर्ण केलेली सेवा तुमच्या मैत्रिणीला लागू होणार आहे. तुम्हाला याचा कोणताही आणि कसलाही फरक जाणवणार नाही किंवा अनुभव येणार नाही, पण मैत्रिणीला याचा 100% अनुभव येणार आहे किंवा जी सेवा तुम्ही केली आहे ती सेवा पूर्ण तिला लागू होणार आहे. मग त्यामुळं ही एक चुकूनही चूक करू नका. ही चूक तुम्हाला अतिशय महागात पडणार आहे. मग विचार करतो ती कोणत्याच देवाची पूजा अर्चा करत नाही, मी सगळ्या देवांची पूजा करते, मग तरी माझ्या नशिबात असं का? तर तुम्ही ही एक चूक करता, त्यामुळे चुकूनही अगदी गुरुवार काय तर कधीही कुणाकडे चुकूनही पर अन्न घेऊ नका. पर अन्न कधीही चांगलं नसतं. या परअन्नाचे अनेक तोटे असतात. मग त्यामुळं अगदी गुरुवारीच नाही तर कधीही चुकून कोणाच्याही घरी पर अन्न घ्यायचं नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. पण शक्यतो तुम्ही जर संतती प्राप्तीसाठी हा उपाय करत असाल तर ब्रह्मचर्य जे आहे त्याचं पालन करण्याची गरज नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आता काही कामानिमित्त गावी जायचं असेल तर तुम्ही अगदी बहिणीकडे भावाकडे जात असाल तर त्यांच्याकडे तुम्हाला गरजच असेल, जेवण करायचंच आहे लागतच असेल तर तुम्ही त्यांना अगदी जे पैसे आहेत ते देऊन करू शकतात. तुम्हाला आईवडिलांकडचं किंवा तुमचे सासू सासरे आहेत त्यांच्याकडचं जे जेवण आहे ते चालणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे तारक मंत्र तुम्ही तेव्हा म्हणणार आहात त्यावेळेस चुकूनही घरात कुणाशी बोलू नका, कुणालाही अपशब्द वापरू नका. तारक मंत्र म्हणताना मध्येच कुणाशी बोलू नका. कुणाचा फोन आला फोनसुद्धा चुकून तुम्हाला उचलायचं नाही. बघा, अशा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला एक दिवसीय तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. आता अनुष्ठान अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. आता मी एक दोन व्हिडिओ केले, त्यावर अनेक ताईंनी मला प्रश्न विचारले की ताई, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पती ऐकत नाही किंवा काही कारणास्तव मी पतीला सोडून माझ्या माहेरी आले आहे, तर मग हे तीर्थ कुणाला द्यायचं किंवा मला हे तीर्थ माझ्या मुलीसाठी द्यायचं आहे, मग मी काय करावं? तर बघा महिलांनो, ताईंनो, दिदींनो, तुम्ही हे जे तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहात तर ते तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही तुमच्या ताईसाठी म्हणजे मुलीसाठी, तुमच्या मुलासाठी किंवा तुमच्या पतीसाठी करत आहात, तर ते तीर्थ त्यांना घ्यावंच लागणार आहे. कारण तारक मंत्राचं तीर्थ अतिशय प्रभावी आहे आणि तुम्हाला ज्यामध्ये बदल हवा असेल किंवा ती व्यक्ती बदलायला हवी असेल तर त्या व्यक्तीपर्यंत हे जे तीर्थ आहे ते द्यावंच लागणार आहे. मी स्वतः केलेलं चालतं का? तुम्ही स्वतः करा, पण जे तीर्थ आहे त्या मुलापर्यंत, मुलीपर्यंत, नवऱ्यापर्यंत किंवा आणखीन कोणी व्यक्ती आहे त्या व्यक्तीपर्यंत ते तीर्थ जाणं गरजेचंच आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 3 दिवस जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते करतो, म्हणजे पाणी आहे ते बदलायचं का? तर हो, पाणी बदलायचं आहे. तुम्ही एका दिवसामध्ये 11 तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहात, मग 11 तारक मंत्राचं अनुष्ठान केल्यानंतर जे तीर्थ आहे ज्या व्यक्तीसाठी केलं किंवा घरातल्या माणसांसाठी केलं तर त्या व्यक्तीला ते तीर्थ त्या दिवशी देऊन द्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी परत तुम्हाला जे तीर्थ आहे ते तयार करायचं आहे. असं तुम्ही 3 दिवसाचं, अगदी 1 दिवसाचं, 3 दिवसाचं, 7 दिवसाचं, 21 दिवसाचं, तुम्हाला जसंही शक्य होईल तसं तुम्ही अनुष्ठान करू शकतात. पण खरंच अगदी हात जोडून सांगते, श्रद्धेने, मनोभावे ही जर तुम्ही अतिशय प्रभावी सेवा केली तर नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा स्वामी समर्थ महाराज देतात. अनेकांना याचा अनुभव आला आहे, मला सुद्धा अनुभव आला आहे. मी अनुभव तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. अतिशय प्रभावी, अतिशय सुंदर अशी सेवा आहे, सगळ्यांनी करायची. सर्वांच्या मनोकामना स्वामी समर्थ महाराज लवकरात लवकर पूर्ण करतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.